तुमचा परिचय कुठे गेला? शैलेश निवाते हे कवी लेखक असून त्याचबरोबर ते अभिनेते आहेत. त्यांनी माझं अस्तित्व या दोन अंकी नाटकात काम केलेलं आहे आणि त्याचे दोन प्रयोग झाले आहेत दादरला शिवाजी मंदिर येथे आणि रत्नागिरीमध्ये. शिवाय दोन एकांकिकामध्ये त्यांनी काम केलं आहे, वैरी अर्थात खुनाचा बदला आणि प्रेमाचा लपंडाव. 50हून अधिक कविता त्यांच्या नवाकाळ पेपरमध्ये, दैनिक कर्नाळा, वसई वृत्त, गुहागर सत्ता वृत्तपत्रात प्रकाशित झालेल्या आहेत. तर अशा या अभिनेते कवी शैलेश निवाते यांना मी आमंत्रित करते.
सस्नेह नमस्कार. माझं नाव शैलेश भागोजी निवाते. अंधारातच होतं त्यांचं जीवन, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. अंधारातच होतं त्यांचं जीवन, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. किती मानावे उपकार बाबासाहेब, तुम्ही देशाला संविधान दिलं, तुम्ही देशाला संविधान दिलं. असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून मी माझी कविता तुमच्यासमोर सादर करतोय. माझ्या कवितेचा शीर्षक आहे मानवतेचा शिल्पकार. मानवतेचा शिल्पकार. महामानव होऊन गेलास तू या जन्मलेल्या भूतलावर. महामानव होऊन गेलास तू या जन्मलेल्या भूतलावर. विचारांचा सास रचलास तू, म्हणून मिळाला बुद्धीला वावर रे, म्हणून मिळाला बुद्धीला वावर रे. बुद्धीला चालना दिलीस तू या कृतज्ञतेच्या पिढीला. बुद्धीला चालना दिलीस तू या कृतज्ञतेच्या पिढीला. जगलाही सांगतेस तू, जगालाही सांगितलेस तू, बुद्ध हो आमच्यातला, बुद्ध हो आमच्यातला. माणूस म्हणून जगण्याला तू दिशा दाखवली बुद्ध धर्माला. माणूस म्हणून जगण्याला तू दिशा दाखवलीस बुद्ध धर्माला. जे कोणी केले नाही तू, जे कोणी केले नाही तू, करून दाखविले जगाला, करून दाखविलेस तू जगाला. जगणं आणि मरण भोगलेस तू या जगाच्या पाठीवर उभे असताना. जगणं आणि मरण भोगलेस तू या जगाच्या पाठीवर उभे असताना. पुस्तकांचा संचही बनवलास तू, पुस्तकांचा संचही बनवलास तू. माणसातला बुद्ध धर्म सांगताना, माणसातला बुद्ध धर्म सांगताना.
माणसासाठी देह झिजून गेलास तू, माणसासाठी देह झिजून गेलास तू, म्हणून माणसात आज देव राहिलास. बुद्ध धर्म जनतेला पटवून दिलास तू, बुद्ध धर्म या जगाला पटवून दिलास तू, म्हणून मानवतेचा शिल्पकार झालास, म्हणून मानवतेचा शिल्पकार झालास, म्हणून मानवतेचा शिल्पकार झालास. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.